नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या पदभरतीस आकृतीबंधास एकूण एक हजार तीनशे दहा पदांसाठी मान्यता देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती याच्यामध्ये सांगणार आहे, कोणकोणत्या लेवलची पदे असणार आहेत डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा आणि फास्ट अपडेटसाठी आपला टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर या ठिकाणी बघू शकता, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्याबाबत असे म्हटलेलं आहे. महाराष्ट्र शासन पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग यांचं हे आहे. तर काल हे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हे परिपत्रक त्यांनी काढलेले आहे. आणि कोणत्या बैठकीअंतर्गत, तर नऊ दहा दोन हजार सोबतचे उच्चस्तरीय सचिव मध्ये झालेल्या आठ दहा दोन हजार चोवीसच्या बैठकी इतिवृत्त हे परिपत्रक काढण्यात आलेले आहे. तर प्रस्तावनेमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, जी महत्त्वाची माहिती आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. येथे बघू शकता, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या आस्थापनेवरील सद्यस्थितीत एक हजार दोनशे साठ पदे मंजूर आहेत. वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक दोन येथील दिनांक अकरा दोन हजार सोळाच्या शासन निर्णयान्वये या आकृतीबंधाला मान्यता देण्यात आलेली आहे. तर जे महत्त्वाचे पॉईंट आहेत ते सांगत आहेत. तर या ठिकाणी बघू शकता, मा मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीच्या बघू शकता आठ दहा दोन हजार रोजी झालेल्या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या आस्थापनेवरील विविध संवर्गातील एक हजार तीनशे दहा पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर मुख्य शासन निर्णय काय आलेला आहे बघू शकता, मा मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय सचिव समितीने दिलेल्या मान्यतेस अनुसरून पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या प्रशासकीय अधिपत्याखालील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आस्थापनेवरील परिष्ट परिशिष्ट एक नुसार एकूण एक हजार तीनशे पदांच्या सुधारित आकृतीबंधास मान्यता शासनाची मान्यता देण्यात येत आहे. याच्यामध्ये कोणकोणती पदे असणार आहे हे देखील सांगणार आहे आणि एकूण पदं ऑफिसनुसार किती आहेत हे देखील सांगतो. परिशिष्ट दोन मध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, परिशिष्ट एक मधील एकूण एक हजार तीनशे दहा पदांपैकी गट क व गट ड मधील वाहन चालक, शिपाई, चौकीदार हे संवर्ग मृत घोषित करण्यात येत आहेत. सदर संवर्गातील कर्मचारी अधिसंख्य गणण्यात येतील. सदर अधिसंख्य पदांवर कार्यरत व्यक्तींची सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू इत्यादी कारणामुळे रिक्त झाल्यानंतर ते पद आपोआप रद्द होईल. मृत संवर्गात सध्या अधिसंख्य म्हणून कार्यरत असलेली पदे वगळून उर्वरित मनुष्यबळा संख्येच्या प्रमाणात सेवा सद्यस्थितीत कार्यपदे जशी रिक्त होतील तशी आवश्यकतेनुसार बाह्य यंत्रणेद्वारे भरण्यास मंजुरी देण्यात येत आहे. यांनी कंत्राटी भरतीचा उल्लेख केलेला आहे. सदर पदे बाह्य यंत्रणेमार्फत शासन निर्णय वित्त दिनांक बघू शकता सत्तावीस चार दोन हजार बावीस मधील तरतुदींनुसार कार्यवाही करण्यात यावी असे म्हटलेले आहे. आता पदे किती आहेत हे डिटेल्समध्ये पूर्ण तक्ता मी तुम्हाला दाखवू शकत नाही. आता बघू शकता चेअरमॅन, याच्यामध्ये चेअरमॅन, सब रिजनल ऑफिसर, त्याच्यानंतर personal secretary, S R steno म्हणजे senior steno, junior steno, clerk, typist, driver, त्याच्यानंतर पिऊन म्हणजे शिपाई, त्याच्यानंतर चौकीदार असे प्रत्येक ऑफिसला पदे राहतील. येथे या ठिकाणी वॅकंट म्हणजे रिक्त पदे जी भरावायची आहेत ती संख्या दिलेली आहे. त्याच्यानंतर वर्किंग पोस्ट म्हणजे सध्या कार्यरत असलेली पदे आणि सिलेक्शन पोस्ट या ठिकाणी भरलेली पदे या ठिकाणी दिलेली आहेत. तुम्हाला डायरेक्टली वेगवेगळ्या ऑफिसनुसार ही पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती बघायला भेटेल. आता सर्वात जास्त महत्त्वाचा पॉईंट म्हणजे एकूण किती पदे भरली जाणार आहेत, गट क ची आणि गट ड ची एकूण पदे एकूण पदे एक हजार तीनशे दहा पदांना मान्यता देण्यात आलेली आहे. ही जाहिरात मे ते जून, मे महिन्यामध्ये किंवा जून महिन्यामध्ये आलेली बघायला भेटेल. अशाच प्रकारच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.